जय शिवराय बांधवांनो, 2 दिवसापूर्वी आमच्या देगाव या गावामध्ये राजेश पवारांच्या प्रचारार्थ पूनम पवार यांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये मी काही प्रश्न विचारण्यासाठी उठलो असता त्यांच्या कार्यकर्त्यांनी दमदाटी करण्याचा प्रयत्न केल्यामुळं आम्ही मराठा बांधवांनी त्यांची पूर्ण सभा उधळून लावली. आणि हा जो काही सगळा प्रकार झाला, हा सगळा प्रकार कुंटूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये झाला. आणि कुंटूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा सगळा प्रकार झाल्यानंतर राजेश पवारांना एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराची एवढी धास्ती वाटायला लागली की उद्या उमरीमध्ये त्यांची प्रचार सभा होणार आहे आणि त्या सभेच्या अगोदरच उमरी पोलीस स्टेशनमधून मला ही नोटीस पाठवण्यात आली. आणि ह्या नोटीसमध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे की आपलेकडून किंवा इतर लोकांकडून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास आपणास जबाबदार धरून प्रचलित कायद्यान्वये कायदेशीर कठोर कार्यवाही करण्यात येईल याची नोंद घ्यावी. नेमकं पोलीस प्रशासनाला सांगायचं काय आहे की आपलेकडून म्हणजे माझ्याकडून, मी तर तिथं जाणारच नाही, आणि इतर काय लोकांकडून म्हणजे तिथं कोणीही गेलं तरी गुन्हा माझ्यावर नोंद होणार का? पोलीस प्रशासनाने या बाबतीमध्ये लक्ष द्यावं. आणि दुसरी महत्वाची बाब म्हणजे मराठा बांधवांना मी एवढीच विनंती करतो की आता सर्व बांधवांनी एकजुटीने ह्या राजेश पवारांचा सुपडा साफ करण्यासाठी तयार राहावं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. जय शिवराय बांधवांनो, 2 दिवसापूर्वी आमच्या देगाव या गावामध्ये राजेश पवारांच्या प्रचारार्थ पूनम पवार यांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये मी काही प्रश्न विचारण्यासाठी उठलो असता त्यांच्या कार्यकर्त्यांनी दमदाटी करण्याचा प्रयत्न केल्यामुळं आम्ही मराठा बांधवांनी त्यांची पूर्ण सभा उधळून लावली. आणि हा जो काही सगळा प्रकार झाला, हा सगळा प्रकार कुंटूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये झाला. आणि कुंटूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा सगळा प्रकार झाल्यानंतर राजेश पवारांना एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराची एवढी धास्ती वाटायला लागली की उद्या उमरीमध्ये त्यांची प्रचार सभा होणार आहे आणि त्या सभेच्या अगोदरच उमरी पोलीस स्टेशनमधून मला ही नोटीस पाठवण्यात आली. आणि ह्या नोटीसमध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे की आपलेकडून किंवा इतर लोकांकडून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास आपणास जबाबदार धरून प्रचलित कायद्यान्वये कायदेशीर कठोर कार्यवाही करण्यात येईल याची नोंद घ्यावी. नेमकं पोलीस प्रशासनाला सांगायचं काय आहे की आपलेकडून म्हणजे माझ्याकडून, मी तर तिथं जाणारच नाही, आणि इतर काय लोकांकडून म्हणजे तिथं कोणीही गेलं तरी गुन्हा माझ्यावर नोंद होणार का? पोलीस प्रशासनाने या बाबतीमध्ये लक्ष द्यावं. आणि दुसरी महत्वाची बाब म्हणजे मराठा बांधवांना मी एवढीच विनंती करतो की आता सर्व बांधवांनी एकजुटीने ह्या राजेश पवारांचा सुपडा साफ करण्यासाठी तयार राहावं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.